कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेला आणि तेलंगणा राज्याला लागून असलेला सिरोंचा येथील पोलीस विभागाला आज सकाळी सुमारे पाचच्या दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे महाराष्ट्रावरून तेलंगणाकडे एका ट्रकने गोवंश तस्करी करून नेत असल्याचे माहिती मिळाली. आज सकाळी पोलीस विभागाला गुप्त माहितीच्या आधारे महाराष्ट्रावरून तेलंगणाकडे गोवंश तस्करी करून नेत असल्याची माहिती मिळताच पोलीस स्टेशन सिरोंचाचे पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांनी ये जा करणाऱ्या वाहनांना थांबवून वाहन तपासणी करत होते. तेवढ्यात अहेरी मार्गाने एम एच चौतीस बी झेड अठ्ठेचाळीस एकाहत्तर क्रमांकाची वाहन आले असता ते वाहन थांबवून त्या वाहनाची तपासणी केली असता त्या वाहनामध्ये बैल असल्याचे निदर्शनास आले असता ते वाहन चालकाला पोलीस विभागाने आपल्या ताब्यात घेतले आणि नंतर त्यामधील बैलाची मोजणी केली असता एकंदर चौतीस बैल असल्याचे निदर्शनास आले. प्रतिनिधी रवी बारसगांडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.